मित्रांनो नमस्कार. आज आपण शिरोळ तालुक्यातील कोथळी गावात आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघतोय की लागणीच्या मोठ्या बांधणीचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यासाठी रासायनिक खतांचा डोस या ठिकाणी टाकण्यात येत आहे. तर आपण बघू शकतो की त्यांनी ह्या डोसमध्ये 10-26-26 असेल, NPK DAP असेल, पॉलिसल्फेट असेल, सिलिकॉन असेल आणि BVG Prom या खताचा या ठिकाणी प्रामुख्याने वापर करण्यात आलेला आहे. तर आज आपण बघू शकतो की BVG प्रोममध्ये काय आहे, तर ऑर्गॅनिक कार्बन आहे, त्याचबरोबर रॉक फॉस्फेटचं प्रमाण आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये बॅक्टेरियांचं ही प्रमाण ॲड केलेलं आहे. त्यामुळे काय होतं, हे पिकाला लागल तसं लागल त्या प्रमाणात जी खतं आहेत ती उचलून देण्यासाठी मदत होतं. त्यामुळे ऊसाची आपण बघू शकतो की या ठिकाणी काळोखी असेल, उंची असेल आणि जमिनीमध्ये जे काय आपण रासायनिक खत टाकल्यानंतर फिक्सेशनचं प्रमाण वाढतं, खतं 100% पिकाला उपलब्ध होत नाही. यामुळे काय होतं की खतं BVG Prom वापरल्यामुळं खतांची अवेलेबिलिटी फास्ट वाढते. त्यामुळं ऊसाचे उंची असेल, काळोखी असेल, फुटवा असेल, यामध्ये चांगल्या प्रकारची ग्रोथ या आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर आपले माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे, आपणही अशा प्रकारे NPK खतासोबत प्रोम या खताचा वापर करू शकता आणि आपल्या पिकाचं उत्पन्न चांगल्या प्रकारे, पिकाच्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ करू शकता. धन्यवाद.